नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांदा नुकसानाची मालिका सुरूच. येवल्यात सतरा शेतकऱ्यांचा सुमारे पंधरा हेक्टर कांदा नष्ट. अर्थसंकल्पात शेतीसाठी घोषणा भक्कम, निधी देताना मात्र हात आखडता. उद्योगपतींना तेरा हजार कोटीची कर्जमाफी, आता शेतकऱ्यांचीही संपूर्ण कर्जमाफी करा. शिवकालीन वाघनखांचा सातारा मुक्काम संपला, ऐतिहासिक वारसा नागपूरकडे रवाना, कडेकोट बंदोबस्त. अर्थसंकल्पातील घोषणा उद्योगपतींना लाभ पोहोचवणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच, किसान सभा. Maharashtra साठी धान्य वितरण लाभार्थी लक्ष आठ कोटी वीस लाख करावे, धनंजय मुंडे यांची केंद्र सरकारकडे मागणी. कृषीसाठी केवळ पोकळ घोषणाच. अर्थसंकल्पात साखर दुग्ध उद्योगाची घोर निराशा. अर्थसंकल्पात शेती क्षेत्र कोरडाहूच. कर्जमुक्तीची पंचवीस हजारांवर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकरी कर्जमाफी हमीभावाला स्थान नसलेला अर्थसंकल्प, Maharashtra ला कुठे स्थान नाही, काँग्रेसची टीका. अर्थसंकल्पासंदर्भात सत्ताधाऱ्यांकडून स्वतःला शाबासकी, विरोधकांसाठी मात्र भ्रमनिरास. मागच्या दहा वर्षात कापूस सोयाबीनचे भाव वाढले नाही, पडले, तरुण शेतकरी नाराज. लाल मिरचीचे भाव दबावात. तुरीच्या भावावरील दबाव कायम. नांदेडमध्ये कोंबड्यांना बर्ड फ्लू आजाराची लागण. वाढत्या उन्हात संकरित गायींना सांभाळा. खानदेशात मक्का पीक निसवले. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.